नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
नमस्कार सर्वांना. <clears throat> माझं नाव शंकर गणपतराव नाईक नवरे. मी आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील शासकीय परिचर्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. मित्रांनो, 10 जूनला जे काही महाराष्ट्र सरकारनं DMERच्या भरतीमध्ये संदर्भामध्ये जी काही एक अधिसूचना काढली, त्या अधिसूचनेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आता DMERच्या भरतीमध्ये 80% ह्या जागा ह्या फिमेलला रिझर्व करण्यात येतील आणि 20% जागा फक्त मुलांना त्या ठिकाणी देण्यात येतील. तर हा जो काही एक नियम त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने लागू केलेला आहे, हा मुलांचं भवितव्य उद्ध्वस्त करणारा नियम आहे. ज्या मुलांनी 4 वर्ष शिकून, ज्या मुलांनी प्रायव्हेट कॉलेजेस एवढी महागडी फीस भरून नर्सिंग केलं आहे आणि नर्सिंग केल्यानंतर जॉब देण्यामध्ये जर तुम्ही असं 80, 20, 90 10 जर लावत असतील तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त करत आहात. आणि म्हणूनच त्याला विरोध म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधल्या नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी, सर्व संघटना, सर्व विचारधारेच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये याला एक कडाडून विरोध करण्यासाठी मेल नर्स बचाव समिती अशी आम्ही त्या ठिकाणी तयार केली आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. हा जो काही नियम आहे, हा नियम खूपच म्हणजे एक अन्यायकारी नियम आहे नर्सिंगच्या विद्यार्थ्यांवर, कारण त्या 20% पुन्हा कॅटेगरी वाईज डिव्हिजन आणि पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी येऊन मुलांना फारच कमी जागा उरत आहेत. अशा प्रकारचा जो नियम आहे हा बाकीच्या कुठल्याच प्रोफेशनमध्ये नाही. तुम्ही जर आज पाहिलं असेल तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये मेल वार्ड असतात, फिमेल वार्ड असतात. फिमेल वार्डमध्ये सुद्धा मेल स्टाफ असतो आणि मेल वार्डमध्ये सुद्धा हा मोठ्या प्रमाणामध्ये फिमेल स्टाफ हा असतोच. गायनॅकसारखे वार्ड असतील, काही जे काही फिमेलमधले स्पेशालिस्ट वार्ड असतील त्या वार्डमध्ये सुद्धा मेल स्टाफ असतो. किंवा डॉक्टरांना तसं काही नियम लावला नाही. डॉक्टर काय फिमेल वार्डमध्ये डॉक्टर नसतात का? तर डॉक्टरांना लावला नाही. त्या वार्डमध्ये, फिमेलच्या वार्डमध्ये जे काही क्लास 4 वर्कर असतात ते सुद्धा मेल असतात, मग त्यांना पण हा नियम लावा ना, डॉक्टरांना पण 80-20चा नियम लावा. परंतु या फक्त नर्सिंगलाच लावलेला आहे. हा खूप अन्यायकारी नियम आहे. आम्ही याचा कडाडून विरोध करतो आणि महाराष्ट्र शासनाला तात्काळ त्याला एक तर स्थगिती द्या आणि नंतर याला रद्द करा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. रद्द करा.
आज छत्रपती संभाजीनगर येथे जी मराठवाड्याची राजधानी आहे, क्रांतीभूमी म्हणून जे शहर ओळखलं जातं, तिथं आज नर्सिंगचे विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रितपणे आलेले आहेत. आमची मागणी आहे की या राज्य शासनाला जी अधिसूचना त्यांनी 80-20ची अधिसूचना काढलेली आहे ती अधिसूचना तात्काळ रद्द करा आणि अंतिमतः त्या अधिसूचनेला स्थगिती द्या. कारण की आपण एकीकडे बघतो भारत देश हा संविधानाचा देश आहे, या देशामध्ये स्त्री पुरुष समानता असली पाहिजे आणि या स्त्री पुरुष समानता असताना महाराष्ट्र सरकार या ठिकाणी 80% महिला आणि 20% पुरुषांना अशा स्वरूपात त्या ठिकाणी DMER सरळ सेवा भरतीचे जागा काढतंय. या सरकारला आमचा इशारा आहे आमचा की जो विद्यार्थी शिक्षणाच्या वयामध्ये म्हणजे पढाईच्या वेळेस त्याला लढाई करावी लागते, अत्यंत निंदनीय बाब आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि शासनाला आमचा इशारा आहे, आज छत्रपती संभाजीनगरमधून या धरणे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही इथं कटोरा घेऊन बसलेलो आहोत. यामध्ये विद्यार्थी पैसे जमा करतायत आणि हे पैसे आम्ही या शासनाला भेट देणार आहोत, कारण की त्यांनी आमच्या ॲडमिशन करता वेळेस नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची ॲडमिशन करताना त्या ठिकाणी पैसे लुटले, परंतु नोकरी देताना शासनाची देण्याची दानत राहिलेली नाही, नैतिकता या शासनामध्ये राहिलेली नाही, याचा निषेध आम्ही करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने ही अधिसूचना रद्द केली नाही तर आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयासमोर येऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री यांना जाब विचारू आणि अधिसूचना रद्द करण्यासाठी त्यांना भाग पाडू. माझं नाव सुमित पवार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.